नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता सावीवरती ते वकील काही पण आरोप लावतात आणि म्हणतात की त्या दिवशी तुम्हीच त्या अंगदला तिथे बोलवून घेतलं होतं, तुम्हीच त्या अंगदला तिथे बोलवलं होतं आणि तुम्हीच आहे ना त्याला त्याच्यावरती जबरदस्ती केली. आणि हे बघा, तर आता तुम्ही मग भेटण्यासाठी मीटिंगसाठी बोलवलं होतं अंगदने, मग तुम्ही हॉटेलची रूम का बुक केली असं ते सावीला म्हणतात. तर सावी म्हणते की मी नव्हती केली बुक, अंगद निमकरनीच ती रूम बुक केली होती. तर आता लगेच जी सावी आहे ती म्हणते की असं काही नव्हतं आमच्यामध्ये. तर आता लगेच ते म्हणतात काय काय बोलताय तुम्ही हे, तुम्हाला काही कळतं का, तुम्ही असं काय करताय? तर आता लगेच जे ते सावीला म्हणतात की लगेच जी सावी आहे तिला मग ते मॅसेज दाखवतात. ते म्हणतात की तुम्हाला पुरावे बघायचे का, तुम्हीच अंगदला तिथे त्या हॉटेलच्या रूममध्ये बोलावून घेतलं होतं. तर आता ते दाखवतात, त्या मॅसेजवर असतात आलेले की ते मॅसेज असतात आणि ते बघून ते म्हणतात की काय मॅसेज बघते. आणि सावीला खूप टेन्शन येतं. सावी म्हणते की आता काय करू मी. आणि त्याच्यावर ते भास्करनीच मॅसेज पाठवलेले असतात. भास्कर काही पण त्यामध्ये बोललेला असतो, त्या बदल्यात मला काय भेटल, मी तुम्हाला धैर्याला भेटवल, असं काही पण तो भास्कर बोललेला असतो. आणि त्याच्यामुळे आता सावीचं खूप हे होतं. सावी म्हणते की मी नाही केले हे मॅसेज. तर ते म्हणतात की मग तुमच्या मोबाईलला तर लॉक आहे ना, मग दुसरं कोण कसं काय करू शकतं, हे मॅसेज तुम्हीच केले आहे. तर सावीला टेन्शन येतं. सावी म्हणते हे मॅसेज मी नाही केले तर मग माझ्या ह्याच्यावर का आले असतील, मला का असं असेल, मी तर काही केलेलं नाही असं असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की हे बघा तुम्ही सावी मुजुमदार, तुम्ही अशी स्त्री आहे की ती प्रत्येक सगळ्या स्त्री जातीला काळीमा फासू शकते, अशी स्त्री आहात तुम्ही सावी मुजुमदार. तुमचं नाव घेणं पण आमच्या तोंडातून निघणार नाही. सावी मुजुमदार खूप वाईट महिला आहात तुम्ही असं म्हणतात. तेवढ्यात आता सावी चक्कर येऊन खाली पडते. ती म्हणते मी काहीच केलं नाही, मी निर्दोष आहे. आणि इकडं जो धैर्य आहे, धैर्य पण आता तिथे येतो. तर बघूया आता पुढील भागामध्ये धैर्य खरंच सावीला निर्दोष सोडून घरी घेऊन जाईल का, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.